नाशिकमध्ये राहणारे जोशी कुटुंब, वडील शंकरराव जोशी सरकारी बँकेत नोकरीला, आई सुनीता ताई साधी गृहिणी आणि त्यांची मुलगी किरण, घरची लाडकी, हुशार आणि समजूतदार. शालेय जीवनात किरण नेहमी पहिली येत असे, पण इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेल्यानंतर सगळं बदललं. मोठं शहर, नवीन मित्र, फॅशन, मोबाईलचं व्यसन, रात्रभर नेटफ्लिक्स, गेम्स, पार्टी आणि अभ्यास पूर्णपणे मागे पडला. आई वडिलांची काळजी वाढली. प्रेमानं समजावलं तरी किरण चिडायची, रागवायची, दार बंद करून बसायची. घरात दररोज तणावाचं वातावरण होतं. एके दिवशी शेजारी राहणाऱ्या माधवी वहिनींनी सुनीता ताईंना सांगितलं, अक्कलकोट स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, दररोज नामस्मरण करा, त्यांचं पूजन करा, स्वामींची कृपा झाली तर घर बदलून जाईल. त्या दिवशीच सुनीता ताईंनी घरात छोटंसं स्वामी समर्थांचं पूजन सुरू केलं. सकाळ संध्याकाळ फक्त 5 मिनिट श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायला सुरुवात केली. हळूहळू त्यांना मनःशांती मिळायला लागली. त्या मनोमन प्रार्थना करत, स्वामी, माझ्या लेकराला योग्य वाट दाखवा. काही दिवसांनी किरणला एक विलक्षण स्वप्न पडलं. एक तेजस्वी महात्मा तिच्यासमोर उभे होते. त्यांनी कडक आवाजात विचारलं, तुझ्या आईच्या अश्रूंना किंमत नाही का? तू तुझं आयुष्य वाया घालवतेस, हा वेळ परत येणार नाही. किरण घाबरून जागी झाली. सकाळी उठून आईला विचारलं, आई, ते महाराज कोण? त्यांचा चेहरा अजून डोळ्यांसमोर आहे. सुनीता ताईंनी स्वामी समर्थांचा फोटो दाखवला. किरण थबकली, हेच हेच होते ते स्वप्नात. त्या दिवसानंतर किरण हळूहळू बदलायला लागली. मोबाईलचं व्यसन सोडलं, रात्रभर अभ्यास सुरू केला, आईला घरकामात मदत करू लागली, वडिलांशी प्रेमाने बोलू लागली. घरातला तणाव कमी झाला, शांतता, आनंद परत आला. 2 वर्षांनी किरणने इंजिनिअरिंगमध्ये गोल्ड मेडल मिळवलं. कॉलेजच्या दीक्षांत समारंभात जेव्हा तिने पारितोषिक घेतलं, शंकरराव आणि सुनीता ताईंच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. किरणने त्या दिवशी फक्त एवढंच सांगितलं, हे सगळं स्वामी समर्थांचं आहे, त्यांनीच मला योग्य वाट दाखवली. आजही किरण तिच्या टेबलावर स्वामी समर्थांची मूर्ती ठेवते. प्रत्येक आव्हानासमोर डोळे मिटून म्हणते, श्री स्वामी समर्थ, माझा हात धरून ठेवा. ही गोष्ट प्रत्येक घरासाठी संदेश देते, जिथे वाटतं सगळं संपलं, तिथे फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण नवीन सुरुवात घडवू शकतं. श्री स्वामी समर्थ.